नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर फ्रेंड्स, आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. आज आपण बोलत आहोत Vomikind इंजेक्शनबद्दल. याबद्दलची जी माहिती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे की इंजेक्शन्स जे आहेत ते डॉक्टर्स तुमच्यासाठी कशासाठी यूज करतात. खूप एक्स्ट्रीम लेवल असते त्यावेळेस इंजेक्शन यूज केलं जातं, नाहीतर टॅबलेटवर जर बरं होणारं एखादं दुखणं असेल तुमचं तर ते टॅबलेटवरही बरं होऊ शकतं, पण एक्स्ट्रीम लेवलला गेल्यानंतर इंजेक्शनची गरज पडते. तर मोस्टली हे जे इंजेक्शन्स वगैरे असतात हे आपण डॉक्टरशिवाय घेऊ शकत नाही, पण याच्याबद्दलची जी माहिती आहे ती पण तुम्हाला माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे की डॉक्टर्स इंजेक्शन्स का यूज करतात. तर आज आपण Vomikind इंजेक्शनबद्दल बोलत आहोत. तर याच्यामध्ये एकच कंटेन आहे Ondernsetron, आणि हे जे कंटेन आहे या इंजेक्शनमध्ये तुम्हाला 2 mgमध्ये अवेलेबल होऊन जातं. सेम ज्या टॅबलेट्स आहेत त्या तुम्हाला 4 mg आणि 8 mg दोन्हीमध्ये अवेलेबल आहेत. तर फ्रेंड्स, हे जे कंटेन आहे तुमच्यासाठी डॉक्टर कोणत्याही प्रकारची जर तुम्हाला उलटी होत असेल, कोणत्याही कारणास्तव झालेल्या उलट्या, प्रवासातील उलट्या असो किंवा मग प्रेग्नेंट लेडीजमध्ये होणाऱ्या उलट्या असो, काही उलटसुलट खाल्ले की त्यामुळे होणाऱ्या उलट्या असो, ॲसिडिटी खूप झाली आहे उलट्या होतात त्यामुळे होणाऱ्या उलट्या असो, फूड पॉयझनिंगमुळे ज्या उलट्या होतात किंवा मग एखादी सर्जरी वगैरे तुमची झालेली असेल तर सर्जरीमध्ये सुद्धा खूप उलट्या होतात पेशंटला. तर कोणत्याही प्रकारची उलटीला तुरंत एका मिनिटाच्या आत थांबवण्यासाठी डॉक्टर या इंजेक्शनचा वापर तुमच्यासाठी करत असतात. या इंजेक्शन जे आहेत डॉक्टरच्या जे सुपरविजन असतात याच्यामध्ये घेण्याचा खूप जास्त युजफुल असतात. काही बाहेर पण जाऊन एखाद्या सिस्टरकडे वगैरे पण घेतल्या जातात, पण डॉक्टरच्या म्हणण्यानुसारच या इंजेक्शन्स दिल्या जातात. याला तुम्ही आता घरी पण यूज करू शकत नाही. टॅबलेट्स युजली घरी यूज होतात की कुठे आपण प्रवासात वगैरे गेलो की आपण टॅबलेट घेऊ शकतो वोमिकाइंडची, पण इंजेक्शन्स जे आहेत त्या तुरंत असर करतात. तुमच्या डायरेक्टली रक्तामध्ये इंजेक्शन जे आहे ते मिक्स होतं आणि एका मिनिटाच्या आत तुम्हाला फरक जाणवतो. तसं टॅबलेटमध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं तर टॅबलेटमध्ये तुम्हाला कमीत कमी 15 मिनटं लागतात, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास असं लागू शकतो वेळ टॅबलेटमध्ये. तर जर तुमच्या जे उलट्या आहेत त्या थांबायचा जर कालावधी असेल, समजा एखाद्याला जर एका तासाने उलटी होत असेल, 2-4 तासाने, अशा वेळेत जर थांबून थांबून उलट्या वगैरे होत असतील तर टॅबलेटने कवर करता येतात. पण काही वेळेस काही पेशंट्समध्ये असं असतं की त्यांच्या ज्या उलट्या आहेत त्या थांबतच नाही, त्यामुळे डिहायड्रेशन होते आणि खूप वेळा बॉडी जी आहे डिहायड्रेट झाल्यामुळे आपल्याला बेशुद्धी वगैरे होऊ शकते किंवा पाण्याची कमी तुरंत झाल्यामुळे खूप जास्त त्रास वगैरे पेशंटला जाणवू शकतो. तर अशा वेळेस डॉक्टर या इंजेक्शनचा वापर तुमच्यासाठी करत असतात. तर हे जे इंजेक्शन आहे हे तुमचं मळमळ बंद करतं, तुमची जी बेचैनी असते ते बंद करतं, तुमच्या उलट्या बंद करतं एका मिनिटाच्या आतमध्ये. तर हे जे औषध आहे ना हे तुमचे जी सेरोटोनिनची जी प्रक्रिया असते ना याला ब्लॉक करण्याचं काम करत असते, जे उलटी आणि मळमळीला तुमच्या जे संकेत पाठवण्याचं काम करत असतं, तर जेणेकरून तुमच्या उलट्या पटकन थांबल्या जातात. आणि जर तुम्ही कॅन्सरचे वगैरे, डिप्रेशनचे, मिरगीचे वगैरे पेशंट असताल तर डॉक्टरला नक्की सांगायचं आहे, कारण अशा पेशंटसाठी या ज्या इंजेक्शन्स आहेत डॉक्टर अवॉइड करतात. तर तुम्हाला जर असा कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर डॉक्टरकडून तुम्ही अजिबात लपवायचा नाही आहे. मोठ्यांमध्ये छोट्यांमध्ये दोन्हीहीमध्ये सेम कंटेन यूज होत असतं, पण व्हेरियंट्स वेगवेगळे असतात, त्यामुळे बिना डॉक्टरला विचारता पण जर तुम्ही Vomikind tablet use करत असाल तरीसुद्धा मुलांमध्ये त्या द्यायच्या नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला sideeffect होऊ शकतात, डोकेदुखी वगैरे असू शकते, तुम्हाला कब्ज वगैरे म्हणजे अपच वगैरे असू शकते. याच्यापेक्षा जास्त याचे काही sideeffect दिसून येत नाही. आणि जर इंजेक्शनमध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला आरामच खूप लवकर भेटतो, त्यामुळे sideeffect पण होत नाही. त्याचं व्हेरियंटसुद्धा इंजेक्शनमध्ये कमी आहे, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारचे त्रास होत नाही. किडनी लिव्हरचे जरी तुम्ही पेशंट असाल तरीसुद्धा तुम्हाला डॉक्टरला सांगण्याची खूप जास्त गरज आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ॲम्पुल्स मिळतात. ॲम्पुल्सची जी किंमत आहे ती 13 रुपये 35 पैसे इतकी आहे. जर तुम्ही मॅनकाइंड कंपनीचं ॲम्पुल्स वगैरे घेतले तर, कारण सेम कंपनी आणि सेम प्राइसिंगमध्ये तुम्हाला देऊ शकते. वेगळी एखादी कंपनी असेल, सेम कंटेंट बनवत असेल तर प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येतो, कारण वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे प्राइजेस असू शकतात, पण काम अगदी एकसारखं देणार आहे जर कंटेंट सेम असेल तर. तर आज आपण इंजेक्शनबद्दलची माहिती करून घेतली आहे. याच्यानंतरचे मी जे व्हिडिओज आहे ते इंजेक्शनबद्दलचे सुद्धा तुम्हाला टाकत जाईल, तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर, नाहीतर टॅबलेटबद्दलचे व्हिडिओज मी टाकतच असते. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि चांगली वाटत असली तर सपोर्ट जरूर करून द्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नेहमी येत राहा. येथे तुम्हाला प्रत्येक जी मेडिसिन आहे त्याचा रिव्ह्यू पाहायला भेटेल, व्यवस्थित भेटेल. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.